Hello my YouTube family, welcome back to my channel. तर जसं तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं की मी मेहंदी भिजत घातलेली, तर आज मी ती मेहंदी लावणार आहे. परत आज भरपूर काम आहे, बेबी शॉवरची ज्वेलरी आणायला जायची आहे, मेहंदीवाली येणार आहे, म्हणजेच बेबी शॉवरची मेहंदी काढणारी येणार आहे. तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर पुढे शेअर करतेच. तर काय काय होतं ते मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर करतेच, पण मार्केटला सध्या कंडिशन अशी आहे की पाऊस सुरू आहे, त्यामुळे मी शूट करू शकेल की नाही माहिती नाही, कारण मला लवकर ज्वेलरी घेऊन परतसुद्धा यायचं आहे. जर शूट करता आला तर मी ते नक्कीच शेअर करते. तर आधी मी आता चेंज करून मेहंदी लावून घेते, तुम्हाला दाखवते की मेहंदी कशी झालेली आहे. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा.
तर ही मेहंदी रात्रभरात अशी झालेली आहे. खूप छान कलर येतो, म्हणून लोखंडाच्याच भांड्यामध्ये ठेवायचा आणि रात्रभर ठेवायचा. तर माझी मेहंदी झालेली आहे तयार.
तर प्लॅन थोडासा चेंज झालेला आहे, मेहंदीवाली लवकर येणार आहे, मग माझं आंघोळ वगैरे करून डोकं सुकवून नाश्ता करणं होणार नाही, त्यामुळे आधी मी इथे नाश्ता करून घेते मेहंदी लावायच्या आधी. तर नाश्त्यामध्ये आहे, तुम्ही बघू शकता, मूग डाळीची खिचडी, खूप जास्त हेल्दी असते. तर आधी मी नाश्ता करून घेते आणि मग त्यानंतर मेहंदी लावते.
इथे मेहंदी लावायला सुरुवात झालेली आहे. हाताला पॉलिथीन घालून मेहंदी लावत आहे, त्यामुळे हात खराबसुद्धा होत नाही. तशा या मेहंदीने हात खराब होतच नाही. ऑरेंज जो नॅचरल कलर असतो तोच कलर येतो, पण व्यवस्थितपणे पॉलिथिनने लागलं जातं, त्यामुळे मग मी तसंच लावायला सांगते. तर मी व्हिडिओ थोडा कट केलेला आहे, कारण व्हिडिओ खूप जास्त लॉंग झाला असता. तर ही मेहंदी हेअर ग्रोथसाठी खूप चांगली आहे. व्यवस्थितपणे पूर्ण केसांना लावून घ्यायची, छान नॅचरल असा कलर देतो. यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल यूज केलं जात नाही, त्यामुळे मी नेहमी हीच मेहंदी लावते. तर इथे माझी मेहंदी ऑलमोस्ट सुकत आलेली आहे. मी जास्त वेळ डोक्याला ठेवू शकत नाही, कारण बाळाला सर्दी व्हायची भीती असते असं म्हणतात, त्यामुळे मी फक्त दोन तास मेहंदी ठेवलेली आहे. आता मेहंदी माझी सुकलेली आहे, त्यामुळे मी आधी आंघोळ करून घेते आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते.
सो माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, मी हेअर वॉश केलेले आहेत. आत्ताच मेहंदी लावलेली असल्यामुळे ओळखायला येणार नाही, पण केस सुके झाल्यानंतर मी दाखवतेच की के कलर कसा आलेला आहे. आधी मेहंदीवाली निघालेली आहे, त्यामुळे मी आधी मेहंदी काढून घेते, त्यानंतर केस वगैरे विंचरल्यावर तुम्हाला दाखवतेच की कसा कलर आला आहे. कुठे जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा.
इथे मी मेहंदीवालीचा वेट करते आहे, जी आलेली आहे. माझी बहीण तिला घ्यायला गेलेली, त्यानंतर ती ऑफिसला गेली आणि तिला रोड सांगून दिला. तर ही मेहंदीवाली ताई आलेली आहे. मला नव्हतं माहिती ती कम्फर्टेबल असेल की नाही, त्यामुळे मी व्हिडिओ असाच शूट केला. आता आम्ही मेहंदी काढायला सुरुवात करणार. इथे आमची मेहंदी काढायला सुरुवात होत आहे. तिकडे रुदू खेळतोय साईडला. मी इथे त्यांना डिझाईन दाखवत आहे. तसं आमचं डिझाईन आधीच ठरलेली, पण वेळेवर असं झालं की कुठली काढायची, थोडीफार डिफरंट केली तर चालेल का. तर इथे डिझाईन बघायचं चाललेलं आहे. खूप वेगवेगळ्या डिझाईन होत्या, त्यामुळे कन्फ्युजन खूप जास्त होत होतं. पण आम्ही इथे डिझाईन आता डिसाईड करतोय, जी आवडली ती घेणार.
वरचं हे टाकलं चालतं का एवढं?
हो, टाकते टाकते, चालते चालते.
इथे एक फोटो काढून घेते मी. हे मेहंदीचे कोण घरी बनवता का मग? हो. ते खाऊ नाही ना.
लुदू लुदू लुदू
दीदीची बॅग आहे, दीदीची बॅग आहे, मावशी मारते मग. तुम्ही काढा मेहंदी, आम्ही येतो.
राहू दे ना लुदू.
खाईन का तो?
लुदू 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 ऐ दुदुडी दुदू दादा होणार.
चल मी चालली,
ठीक आहे
मी चालली रुद्रा, मी चालली, बाय बाय करून दे.
दुदू टाटा कर.
मी मी येतो म्हणा मग मेहंदी झाल्यावर. हा मॅच मी पण काढतो म्हणा मग, दादाच काढतो म्हणा.
हा लुदूला भरवतच मग. ते बांगड्या काढावं लागेल.
बाय करून तर दे, बाय तर कर.
पिलू बाय कर ना मग.
इकडे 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 बाय.
पिलू टाटा बाय बाय, लवकर लवकर ये, आपण मेहंदी काढू. रुदू दादा होणार, काढू आपण.
मला फोन करजा मग काम लागलं का असलं तर.
आई चहा घेते ना?
नाही मी चहा नाश्ता पित नाही.
नाही का? पाणी वगैरे देऊ का?
नाही काहीच नाही.
मी चहा करणार होते तुझ्यासाठी.
मग बरं झालं ना बाई तू विचारलं.
थोडंसं नाही घेत कॉफी वगैरे?
काहीच नाही.
आमच्या पोरीसारखीच आहे, आमची पोरी पण घेत नाही.
ते खरं नाही.
इथे आमची मेहंदी काढायला सुरुवात झालेली आहे. आम्ही मेहंदी काढायला साडेदहा पावणे अकराला सुरुवात केली आणि अडीचपर्यंत दोन्हीही हाताची मेहंदी होऊन गेली, कारण मी कंटिन्यू बसू नाही शकले, त्यामुळे मग थोडा ब्रेक घेत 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 आम्ही मेहंदी काढली. तर खूप बारीक वर्क होतं आणि खूप छान डिटेलिंग केली आहे त्या ताईंनी. डिझाईनसुद्धा खूप सुंदर सिलेक्ट केली. आम्ही चार पाच मेहंदी बघून मग फायनल मेहंदी डिसाईड केली, म्हणजे चार पाच मेहंदीमधलं थोडं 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 पार्ट घेऊन अशी मेहंदी काढली. इन्स्टाला मी त्यांना टॅग करतेच आहे, तुम्हाला जर त्यांचं वर्क बघायचं असेल तर माझ्या इन्स्टाला नक्कीच बघा. तर इथे आम्ही आधी मेहंदी काढून घेतोय, फायनल झाल्यानंतर मेहंदी मी पुढे तुमच्याबरोबर शेअर करतेच, तर व्हिडिओला बघत राहा. इथे गप्पा करत करत आमचं मेहंदी काढणं चाललेलं, नाश्ता वगैरे करून घेतला, त्यामुळे मग मेहंदी होईपर्यंत भूक वगैरे नाही लागली. डायरेक्ट मेहंदी झाल्यानंतरच मी जेवण केलं. तर इथे मी झूम करून दाखवते, तुम्ही बघू शकता किती छान डिटेलिंग केलेली आहे. खूप कमी वेळात त्या ताईने मेहंदी काढली आणि खूप बारीक अशी काढलेली आहे. त्या ताई क्लासेस घेतात म्हणून त्यांची प्रॅक्टिस ही खूप छान आहे. त्या स्पेशल ॲडव्हान्सचा कोर्स शिकलेले आहेत, त्यामुळे त्यांना डिझाईनसुद्धा खूप छान छान सुचत होत्या आणि खूप फास्टसुद्धा त्यांनी काम केलं. तर आता इथे दुसऱ्या हाताची मेहंदीसुद्धा काढायला सुरुवात झालेली आहे. ऑलमोस्ट एक हात त्यांनी एक हात तासाभरात कंप्लीट केला, म्हणजे एक साईड, पण आम्ही ब्रेक घेत घेत केलं, त्यामुळे मग आम्हाला थोडा वेळ लागला.
तर मला दोन्हीही हाताची मेहंदी खूप जास्त आवडलेली, त्यामुळे मग मी सारखा सारखा तो हात एक हात बघत होती. सर्वांनाच मेहंदी खूप जास्त आवडली, कारण खूप कमी वेळामध्ये खूप छान काढली. मी पुढे फुल मेहंदी तुम्हाला दाखवतेच, सो व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. तुम्ही माझे एक्सप्रेशन्स बघू शकता, मी किती हॅपी दिसत आहे ते मेहंदी काढताना. आणि त्या ताईला सारखी आम्ही कॉम्प्लिमेंटसुद्धा दिली की त्यांनी खूप छान मेहंदी काढली.
माझी मेहंदी वगैरे काढून झालेली आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही हाताला मेहंदी आहे. मी पुढे दाखवतेच दोन्ही हाताची मेहंदी. तर बाहेर पाऊस सुरू आहे. मला बेबी शॉवरची ज्वेलरी आणण्यासाठी सुद्धा जायचं आहे. मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते आणि मेहंदी सुद्धा दाखवते. दोन्ही हाताची खूप सुंदर झालेली आहे, मला खूप आवडलेली आहे.
सो ही मेहंदी कंप्लीट झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान डिटेलिंग केलं आहे, खूप छान डिझाईन आहे. मी झूम करून सुद्धा पुढे दाखवतेच, पण लांबून ही अशी दिसते. आणि डिझाईन ही जसं आम्ही आधी सांगितलं खूप डिफरंट सिलेक्ट केलेली. सो मागून अशी आहे आणि पुढून मी आता झूम करून दाखवते. ॲक्च्युली ही मेहंदी सरप्राईज होती, मी नंतरच शेअर करणार होते, पण मी विचार केला की ठीक आहे आता ब्लॉगमध्येच शेअर करते. तर अशी ही मेहंदी झालेली आहे. मागच्या साईडनं खूप जास्त लाईट केली आहे, कारण कधी ॲडमिट व्हायचं काम पडेल काही सांगता येत नाही आणि तिथे मेहंदी वगैरे अलाउड नसतं, मग ते काढायला खूप भारी जातं सलाईनमुळे वगैरे. तर त्यामुळे मग ला मागच्या साईडचीही खूप लाईट करून घेतलेली आहे मी. त्यानंतर जसं मी आधी सांगितलं पाऊस सुरू आहे, तर तुम्ही बघू शकता किती पाऊस सुरू आहे. त्यामध्ये मार्केटला जायला थोडं लेट झालेलं आहे. हा पाऊस ज्यावेळी पूर्ण थांबेल त्यावेळीच मी मार्केटला जायला निघू शकेल.
आधी कोणाला तरी जेव घालून मागते, कारण खूप जास्त भूक लागलेली आहे आणि दोन्ही हातांना मेहंदी आहे, परत बोटं वगैरे ओलेच आहेत, त्यामुळे मग जेवण करता येणार नाही. परत पाऊस थोडासा कमी झाला की मला लगेच निघायचं आहे ज्वेलरी आणायला, कारण मार्केटचं वातावरण हे कधी जास्त पावसाचं असतं कधी कमी असतं, त्यामुळे ते माहीत पडत नाही. म्हणून मग घरून तरी लवकर निघावंच लागेल, म्हणून आधी मी कोणाला तरी जेव घालून मागते आणि त्यानंतर मग पुढचा व्हिडिओ शेअर करते.
A few moments later.
आता माझं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. त्याआधी मी माझं आवरून घेते, कारण बेबी शॉवरची ज्वेलरी आणायला जायचं आहे. पाऊस थोडा कमी झालेला आहे, माझं आवरते आणि त्यानंतर डायरेक्ट मार्केटचा व्हिडिओ शेअर करते, कारण परत पाऊस सुरू व्हायच्या आधी वापस येणंसुद्धा झालं पाहिजे.
त्यानंतर मी इथे मार्केटला आलेली आहे. जसं मी आधी सांगितलं पाऊस खूप होता, त्यामुळे तुम्ही बघू शकता वातावरण आत्ताही पाण्याचंच आहे. पण लकीली मार्केटला आल्यानंतर मला थोडं कोरडं मिळालं. सो बघताय तुम्ही काही शॉप बंद आहे, काही शॉप सुरू आहे. रात्रीला मार्केट फिरायची मजा ही वेगळीच असते आणि त्यात आता दिवस लवकर जातो, त्यामुळे अंधार लवकर पडतो, लाईट्स लागतात, त्यामुळे सुद्धा मार्केट खूप छान दिसतं. जिथे बेबी शॉवरची ज्वेलरी बघितली त्या ठिकाणी खूप जास्त गर्दी असल्यामुळे आणि पाऊस खूप सुरू असल्यामुळे मी तिथलं शूट नाही करू शकले, त्यामुळे मग मी इथे बाकी मार्केट दाखवते. आता आम्ही छान मार्केट फिरतोय आणि मार्केटमध्ये आल्यानंतर काही खाणार नाही असं तर होऊच शकत नाही. सो काहीतरी गरमागरम इथे खाऊनसुद्धा घेणार आणि त्यानंतर मग प्रिंटिंगच्या तिथे जाते, कारण जे काही स्टिकर्स आहेत ते आम्हाला रेडीमेड नाही आवडले, त्यामुळे ते कस्टमाइज करून घेत आहे. तर इथे त्याची डिझायनिंग चाललेली आहे. डिझायनिंगनंतर ते प्रिंटिंगला जाणार आणि प्रिंट केल्यानंतर त्याचं जे काही वर्क होईल आम्ही त्याला कसं बनवून घेऊ, फायनल ते कसं राहील हे मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. सो आता इथे डिझायनिंग चाललेली आहे आणि त्यानंतर त्याची इथे प्रिंटिंग चालली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी वाटेल तशी डिझाईन टाकलेली आहे, कारण जे रेडीमेड असतात त्यामध्ये आपण आपले फोटोज वगैरे नाही टाकू शकत. ॲक्च्युली फोटोज टाकायचे होते पण आम्हाला कार्टून्स खूप आवडले, सो आम्ही ते टाकून घेतलेत.
मी बेबी शॉवरची ज्वेलरी वगैरे घेऊन आलेली आहे. खूप जास्त पाऊस होता त्यामुळे केस वगैरे थोडेसे ओलसर झालेले आहे. मी बोलले होते की मी तुम्हाला नंतर दाखवते मेहंदीचा कलर. सो तुम्ही बघू शकता शाईन आलेला आहे. ॲक्च्युअल आहे तो मी नंतर पुढल्या व्हिडिओमध्ये वगैरे शेअर करेल, कारण आता थोडंफार ओलसर असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे. परत अंधारसुद्धा झालेला आहे, तर मी ते नंतर कधीतरी शेअर करते. आधी मी तुम्हाला ज्वेलरी दाखवते. सो ही अशी ज्वेलरी आणलेली आहे मी. ॲक्च्युली मला पिंक आणि व्हाईट कलरमधूनच घ्यायची होती, पण कस्टमाइज करून ते खूप जास्त लॉंग बजेट होत होतं. परत मला एका दिवसासाठी तेवढं जास्त खर्च करायची इच्छा झाली नाही, तो सो मला ही मनासारखी मिळाली. माझ्या साडीवर अशीच सूट होत होती, त्यामुळे मग मी ही घेतली. पूर्ण लुक तुम्हाला माझ्या बेबी शॉवरच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर next video may be baby शॉवरच्या प्रिपरेशनचाच असेल किंवा बेबी शॉवरचा सुद्धा असू शकतो, तर तो व्हिडिओ बघायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.